हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता संध्याकाळचे जवळपास साडेचार वाजलेत आणि आम्ही चाललेलो आहोत बाहेर. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आज आहे फ्रेंडशिप डे, तर तुम्हा सर्वांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघीजणी गेलो होतो आज थोडीशी शॉपिंग करण्यासाठी, अगदी महत्त्वाची, कारण ती देखील उद्यासाठी लागणार आहे. देवबाप्पांसाठी जे काही साहित्य लागणार होतं ते घेण्यासाठी आम्ही दोघीजणी गेलो होतो. आणि कारण आमचा एक सोमवार दोघींचा देखील तो असाच गेला. तर मेन म्हणजे आम्हाला काय घ्यायचं होतं ते तुम्हाला नक्कीच पुढं समजणार आहे. छान असं साईबाबांचं दर्शन घेतलं, त्यानंतर गंगेचं दर्शन घेण्यासाठी आम्ही गेलोत. तर सध्या वातावरण छान आहे, त्यामुळं गंगेवरती बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि आज मेन म्हणजे सुट्टीचा दिवस, त्यामुळे गर्दी तर असणारच होती. तर म्हणजे आम्हाला गंगेवरतीच जायचं होतं, कारण आम्हाला तिथंच ते साहित्य छान पद्धतीने मिळणार होतं, त्यासाठी आम्ही गेलोत. तर उद्या आहे श्रावणी सोमवार दुसरा. तर खूप लांबून लांबून लोकं येतात आणि पंचवटीचं दर्शन घेण्यासाठी खरंच. तर आम्ही एवढ्या जवळ असून देखील आमचं वारंवार जाणं होत नाही, परंतु म्हणजे बऱ्याच बऱ्याच दिवसानंतर आम्ही जातो. तर आता आम्ही संक्रांतीला गेलो होतो, त्यानंतर मला असं वाटतंय म्हणजे मी तरी पंचवटीमध्ये गेलीच नव्हती. ताई गेले असतील तर काही माहीत नाही, परंतु माझं तरी काही जाणंच झालेलं नव्हतं. तर गेलो होतो तर छान असं आम्ही दोघींनी देखील मस्त दर्शन घेतलं आणि खरंच इतकं म्हणजे छान वाटत होतं. गर्दी देखील होती, ते पाणी जे होतं ते भरपूर वाहत होतं, त्याच्यामुळं आम्ही फक्त थोडंसं पायावरती पाणी घेतलं आणि छान असं दर्शन वगैरे घेतलं. तर छान असं आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर आम्ही तिथं जे पंचवटीमध्ये दुकानं आहेत हे तांब्या पितळाच्या भांड्याची, तर तिथं आम्हाला घ्यायची होती गळती, तर त्यासाठीच आम्ही गेलेलो होतो. आणि या ठिकाणी ह्या ज्या गळती दिसत आहेत त्या छान होत्या, छोट्या छोट्या आणि मस्त होत्या. रेट वगैरे एवढे काही हाय नव्हते. आणि हे हा जो लोटा आहे ना तो तेवढा म्हणजे असा दणगट नव्हता, थोडासा हलकासा होता, त्याच्यामुळं मग आम्ही इथं काही घेतली नाही, परंतु पुढच्या दुकानामध्ये जाऊन आम्ही घेणार होतो. आणि मी माझ्याकडं ते कासव जे आहे ना ते देखील नाही, कारण होतं माझ्याकडं पितळाचं सॉरी तांब्याचं, ते देखील खराब झालेलं. तर मी तेच पाहत होते, परंतु म्हणजे ते वेगळंच दिसत होतं, एवढी छान अशी क्वालिटी नव्हती असं मला वाटलं, त्यामुळे मी काही घेतलं नाही आणि रेट देखील बऱ्यापैकीच होते. तर या इथं छान अशी आम्ही गळती घेतली दोघींनी देखील. आणि आता जवळच आपले सर्व काही सण येत आहेत, गोपाळकाला वगैरे आहे, तर श्रीकृष्णासाठी आम्ही वस्त्र वगैरे पाहत होतो, परंतु तिथं छोट्या साईजमध्ये नव्हते. आणि आमचे जे बाळकृष्ण आहेत ते दोघींकडं देखील म्हणजे छोट्याच साईजमध्ये आहेत, त्यामुळे मग छोटं वस्त्र हवं होतं. तर तिथं काही भेटलं नाही, पण दोन दुसऱ्या दुकानामध्ये आम्ही छान असे वस्त्र आणि ताईंनी आणखी एक दोन वस्तू देखील घेतल्या.
त्यानंतर मग छान असा बेल घेतला, फुलं घेतली आणि निघालोत आम्ही रिटर्न येण्यासाठी. तर आम्ही सुरुवातीला देखील मालेगाव स्टँडवरती उतरूनच पंचवटीमध्ये गेलो होतो आणि तिथून हे सर्व काही साहित्य घेतल्यानंतर पुन्हा आम्ही मालेगाव स्टँडलाच आलोत, परंतु आम्हाला आरकेवरती देखील जायचं होतं. तर दोघी छान अशा गप्पा मारत मारत आम्ही आरकेवरती गेलोत, अगदी चालत चालत. तर चालत जात असताना अहिल्याबाई होळकर जो पूल आहे मोठा, त्यावरतून तर आणखीनच छान अशी पंचवटी दिसत होती. तिथून देखील आम्ही पुन्हा पुलावरून छान असं दर्शन घेतलं. आणि मला असं वाटतं मी मागच्या एक दोन व्हिडिओच्या अगोदरचा जो व्हिडिओ होता न नाशिकच्या गोदावरीला पूर आला होता त्यावेळेसचा तो व्ह्यू दाखवला होता, तेव्हा पाणी पूर्ण भरलेलं होतं, परंतु आता खूप कमी आहे कारण पाऊस बऱ्यापैकी कमी झालेला आहे. त्यानंतर आम्ही आरकेवरती गेलो, छान असं गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं, मेथी वगैरे घेतली आणि तिथून खरंच इतके छान छान स्टॉल लागलेले होते, राख्या वगैरे, कारण जवळच रक्षाबंधन येत आहे. घरी आल्यानंतर छान अशी दिवाबत्ती केली, मस्त असा स्वयंपाक करायला सुरुवात केली. जेवण वगैरे झाल्यानंतर घरातली जी काही किचन क्लिनिंग आहे ती सर्व काही करून घेतलेली आहे. उद्याच्या नाश्त्याची थोडीशी तयारी करून घेतली. त्याचबरोबर येताना आरकेवरून छान अशी मेथी आणि कोथिंबीर आणलेली होती, ती देखील मस्त अशी निवडून घेतलेली आहे. आणि आत्ता रात्रीचे वाजलेले आहेत साडेनऊ. तर माझी घरातली सर्व काही कामं झालेली आहेत आणि आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.